हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही आज हे ठिकाण बघणार आहे. तर तिरुमालाच्या वरती अजून जावं लागतं तिथं. तर हे 6 ठिकाणं आम्हाला ते ड्रायव्हर काका दाखवतात. गाडी असतात त्यांच्या, बुक वगैरे करायचं आणि हे सगळे ठिकाणं आपल्याला ते दाखवून आणतात. तर चला जाऊया.
नमस्कार, आजचा आहे आमचा इथला तिसरा दिवस आणि आज आम्ही चाललो आहे वरती. आमचं छानपैकी दर्शन झालं इथं, तर आंघोळ वगैरे केले, चहा घेतलाय. आता आम्ही जाणार आहे या असल्या गाड्यांनी. तर ह्या गाड्या असतात, ह्या गाड्यांनी जायचं. 200-200 रुपये घेत आहे, डायरेक्ट वरती नेऊन सोडतात. तर
वरती पूर्ण फिरून आणतात.
बालाजीच्या वरती पादुका वगैरे आहे. अजून काय काय नाव आहे हो वेगळं?
आकाशगंगा,
हां, आकाशगंगा, अजून बरंच काही आहे. तर चला ब्लॉगला कंटिन्यू कर. आता आम्ही बसलो गाडीमध्ये. प्रांजल पण बसली आहे. प्रांजल हाय का? हाय. आता आम्ही चाललोय वरती, 5 ते 6 ठिकाणे वरती. तिथंच दर्शन वगैरे करणार, परत खाली येणार. 2 तास वरती लागतात आणि परत हेच घेऊन येतात. 200-200 रुपये करून दिलेत. तर छान, चल जाऊया वरती.
छान असं निसर्गरम्य वातावरण आहे, जिकडे तिकडे झाडी, डोंगर आणि मस्त वातावरण आहे, एकदम थंडगार आणि उन्हाळा पण तेवढाच आहे.
आता आम्ही उतरलोय खाली. लई चढाचढी बाबा, अरे बाबा रे.
काय बालाजीच्या चरण पादुका.
आता इथं जे आहे तुम्हाला दाखवते मी. इथं आहे बालाजीच्या चरण पादुका. बोलायला पण जड जाते, असं चढ होता. बापरे, दम लागतोय.
नाही चालू होता तिला चढायचे.
वरती आहे इकडं सगळं डोंगर दऱ्यांमध्येच देव बाबा, लय अवघड आहे.
तर चला आता आपण ह्या सीड्यांनी वरती जाऊया आणि वरती छोटंसं मंदिर आहे, तिथं आपल्या तिरुपती बालाजीच्या ज्या पादुका आहे त्या आहे. तिथं छानपैकी सगळ्यात पहिले तिथं दर्शन वगैरे करायचं आणि मग बाकीचे ठिकाण वगैरे जे आहे ते फिरायचे आहे. तर खूप दमल्यागत होते कालपासून चालून चालून. काल पण खूप दिवसभर चालत होतो, आज पण दिवसभर असंच चालायचं, बघायचं. घनदाट जंगल आहे एकदम, कुठंच काही दिसत नव्हतं आणि एकदम डोंगरामध्येच आहे.
बाकी सगळे जंगलातले प्राणी वगैरे पण असतात म्हणतात इकडं. तर एकदम भयानक असं वातावरण आणि दृश्य पण आहे, पाणी, झाडं. तर चला, हे बघा, हे जे आहे ते बालाजींच्या पादुका आहे. इथं छानपैकी दर्शन वगैरे करूया आणि मग आपण परत खाली जाऊया. तर बघा तुम्ही जवळून, तुम्ही पण दर्शन घ्या, तुम्हाला पण दर्शन घडेल. तर अशा छान अशा पादुकांचं आम्ही दर्शन घेतोय आता.
ड्रेस धुवून काढ रे.
मी आत्ताच दर्शन वगैरे करून आलो. इकडे छान असं जंगल आहे. आता थोडेसे इथं झाडांमध्ये फोटो काढू आणि मग परत इथं पाठीमागे आपली गाडी थांबली आहे. दर्शन वगैरे झालं तर चला आता फोटो काढूया. इकडे सगळेजण फोटो काढत आहे. वरती आहे एकदम, पण छान आहे.
सटकलं.
पडली होती का बाबू?
सटकलं असं.
त्यानंतर आम्ही आलो आहे दुसऱ्या ठिकाणी. हे शिलाथोरणम आहे, एकदम खडक आणि एकावर एक असे डोंगरासारखे खडक आहे. तर हे जे खडक आहे ते खूप दिवसापासून आहे बरं का, दगड म्हणू शकतो आपण. तर अडकलेलं आहे. तर 2.5 दशलक्ष इतकं त्याचं वय पण झालं आहे. तर एवढ्या दिवसापासून एक देवाची लीलाच म्हणावी. बघा तुम्ही केवढे मोठे मोठे दगड आहे, पण कसे अटकलेले आहे. हे खूप छान आणि दृश्यमय वातावरण बघण्यासाठी लोक येतात.
इकडं मंदिर आहे, फोटो काढले. आता मंदिरात जाऊया. बबडू चल.
हे इथे आहे बघ.
ते बघ तिथं बर्ड्स आहे.
बर्ड्स बघून येऊ आपण मग जाऊ, हा?
या पटकन.
त्याच्या पुढे नंतर एक महादेवाचं मंदिर आहे, एकदम खाली जावं लागतं. तर तिथं चाललो होतो आम्ही आणि प्रांजलला बघायचे होते बर्ड्स. तर इथं पूर्ण बर्ड्स आहे, कोंबड्या, पिकॉक, मोर वगैरे आहे, अजून बरेच काय काय आहे, कबूतर वगैरे पण आहे. तर जवळून प्रांजलला मोर अजून काय बघितलेला नव्हता आणि तिला बघायचं होता मोर आणि तिने खूप हट्ट केला आणि मग ती बघायला गेली पप्पांसोबत. त्यांच्यानंतर मग मी पण गेले त्यांच्या मागे मागे, म्हटलं चला आपण पण बघूया काय आहे ते. तर छान छान बर्ड्स होते. त्यानंतर असं पायऱ्या आहे, ह्या पायऱ्या चढून चढून खाली जायचं आहे. तर महादेवाचं मंदिर आहे, तिथं आरती वगैरे लावतात. तर जाऊया आपण पण खाली, चला. सिड्यांचंच काम आहे सगळीकडे, खाली जायचं वर जायचं, खाली जायचं वर यायचं. काल पण दर्शनाला खूप वेळ लागला, 14-15 तास लागले आणि आज पण चालायचं आहे. तर असे पाय दुखायला लागले, पायला चालवतच नाही आहे, तरी पण बघायचं आहे, त्यामुळे चालवावं तर लागतंय. तर बघा डोंगराळ भाग, झाडं झुडपं, तर खूप छान वाटत होतं. गर्दी पण तेवढीच होती. प्रत्येक भाविक भक्त इथं येतातच गाडी वगैरे करून. तर बघा इथं खाली तुम्हाला मी दाखवते, इथून असं खाली जायचं आहे शिड्यांनी आणि मग खाली दर्शन वगैरे करून घेऊया. चला.
तर बघा, मला वाटलं हे स्टॅच्यू आहे, पण मला हे मी म्हटले याला स्टॅच्यू आहे, पण ते स्टॅच्यू नव्हतं, बाबा होता, तो माणूस होता. आणि ते मी बघत होते केव्हापर्यंत की याचे डोळे कसे काय चालू आहे. <laughs> प्रांजलचे पप्पा मला बोलताय डोळे चालू नाही आहे, तो माणूस आहे, त्याने तसं तसं थांबला आहे तो. मी म्हटलं तसं स्टॅच्यूच लावलं आहे, पण ते तसं नाही, ओरिजिनल बाबा होता. आणि त्याच्यासोबत फोटो वगैरे काढायचे असले ना तर तो पैसे घेत होता तिथं. त्याच्याजवळ बकेट ठेवलेली होती, लोक फोटो काढायचे आणि त्याच्यात पैसे टाकायचे. मला काही त्याचं काही समजलंच नाही पहिले. मग मला प्रांजलचे पप्पा समजून सांगत होते की असं असं हाय बाबा. मी म्हटलं अरे बाबा रे, असं बी काय असतं का? तर बघा, चला जाऊया आता खाली आपण. प्रांजल कधी चालत होती कधी चालत नव्हती. प्रांजलने खूप दमून टाकलं होतं. तर छान वाटतंय, एन्जॉय. इथं बघा ही नदीसारखं आहे पाणी एकदम. डोंगर भागांमध्ये पाण्याचं प्रमाण खूपच असतं. तर चला जाऊया वरती पटपट, टाईम कमी आहे आणि आपण ती गाडी बुक केली आहे, ते म्हणजे जरा फास्ट फास्ट आहे सगळे देव बघायला. तर लवकरात लवकर बघायचे आणि परत अजून खाली पण जायचं आहे तिरुपतीमध्ये.
होय, सटकतंय बरं.
तर इथं महादेवाचं मंदिर आहे, खूप जुनं आहे बरं का. तर तिथं आपण चाललो आहे आता दर्शनासाठी ना. तर म्हटलं चला देवासाठी फुलवात वगैरे घेऊया, तुपाचा दिवा पण घेऊया, सगळेजण घेत आहे. तर इथं आपण पण घेऊया. ज्योत वगैरे लावतात इथं. तर खूप छान एक फूल आणि तुपाचा दिवा आणि कापराची वडी असं देतात ते. तर त्यांच्याकडून प्रांजलचे पप्पा चालले सरळ सरळ सरळ, काय घ्यायचं नाही घ्यायचं काय बघतच नाही. तर त्यांना मग आवाज दिला, मग एक पंती घेतली, त्याच्यामध्ये होता दिवा, कापराची ज्योत आणि गुलाबाचं फूल होतं तिथं देवाला व्हायला. तर हे घेतलं आणि मग आता इथं पुढं ज्योत वगैरे लावतात, तर तिथं ज्योत वगैरे लावायचं.
मला पाय
அப்பாவுக்கு அப்படியே கொஞ்சம் எடுத்துக்கோ. வச்சுட்டு அப்பா கொஞ்சம்.
तिथला लावला खालचा. जर ग इथं पाय देवाजवळ पाय नको देऊ.
असा हात धर फक्त खाली.
तुमच्या हातालाच लावते ना. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हा केलं ना, तेच तर गंध लावत होते मी तुम्हाला. भेळ घेतली आता 30 रुपयाची. चालून चालून भूक लागली आहे, तर म्हणलं थोडंसं काहीतरी खाऊया. मस्त अशी भेळ. इथं ऑनलाईनचं लय अवघड आहे, कॅशच द्यावं लागतं सगळ्या ठिकाणी.
तर इथं श्री वेणुगोपाल स्वामी मंदिर आहे, म्हणजे कृष्णाचाच अवतार आहे. तर बघा इथं छान अशी कमान आहे. तर आता इथून आम्ही एंट्री करतोय आतमध्ये जाण्यासाठी. जिकडं जावा तिकडं बाजारपेठासारखं गर्दी एकदम तिथं भरलेली आहे आणि एकदम महागाई तर खूप आहे. काय घ्यावं काय नाही घ्यावं हेच काय कळत नाही. तर चला जाऊया आतमध्ये. इकडं वेगवेगळंच जेवण वगैरे असतं सगळं तांदळाचं. हे भोंडा वगैरे जे आहे तर आम्हाला खायचं आहे, पण आम्ही एकदा दर्शन वगैरे करून येतो आणि मग थोडंसं टेस्ट वगैरे घेणार आहे. तर साड्या पण आहे, पण ते केरला पॅटर्न म्हणजे केरला कॉटन जे म्हणतात ना तसले आहे, त्या मला काय आवडल्या नाही आहे, त्यामुळे मी काय घेतल्या नाही. चालू होता विचार वहिनी त्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी घेऊया, पण ते एक एक दोन धुण्यातच व्यवस्थित नाही होणार, म्हणजे चांगलं नाही राहणार. तर म्हटलं एवढं 400 400 500 500च्या साड्या घेऊन त्या राहिल्या तर चांगलं बरं, नाही तर एक दोन धुण्यात गेल्या तर ते पैसे पण वेस्ट जातील. त्यामुळे मग मी ते काय घेतल्या नाही. म्हटलं बघूया नंतर खाली. पण खाली गेल्यानंतर पण तेच तिकडं ते केरला केरला कॉटन म्हणतात ते कॉटन भेटतं, त्यामुळे ते काही एवढं चांगलं नसतं. आणि मी फक्त मुलांसाठीच घेतलं. छोट्या भावाला मुलगा झाला आहे त्याच्यासाठी एक ड्रेस घेतला, मोठ्या भावाच्या मुलाला एक ड्रेस घेतला आणि मुलींसाठी बांगड्या वगैरे घेतल्या. तर असं काही थोडं थोडं घेतलं. तर भरपूर काही होतं, पण महागाई पण तेवढं होतं. काहीच घेण्यासारखं असं काहीच घ्यावंच वाटत नव्हतं, काही पण भाव होते. आणि यात्रेच्या ठिकाणी तर हे हमखास, यात्रेच्या ठिकाणी तर हमखास भाव जास्तच असतात आणि वस्तू पण एवढ्या टिकाऊ नसतात, नॉर्मली असतात वस्तू, घरी येऊपर्यंत कधी कधी टिकत पण नाही. तर त्यामुळे जास्त काही खर्च केला नाही आणि जास्त काही ज्या गरजेच्या वस्तू त्याच घेतल्या, वायफट काही खर्च केला नाही, घेतलं पण नाही. तर इथं आम्ही आता दर्शनाला चाललो आहे आणि इथं आतमध्ये जे आहे ते मोबाईल वगैरे काही अलाउड नाही आहे. म्हणजे मोबाईल अलाउड आहे पण कॅमेरा वगैरे शूटिंग असं काय काढू शकत नाही, व्हिडिओ फोटो. तर
जेवढं मला घेता आलं तेवढं मी घेतलं, पण माझा मोबाईल जर दिसला तर मग ते ओरडणार. तर तुम्हाला मी जेवढं दाखवण्याचा प्रयत्न करते तेवढं बघा. तर आतमधला परिसर पण खूप छान आहे आणि प्रांजल सारखं उचलून घ्या उचलून घ्या म्हणत होती. तर इथं जे आहे ते छान असं मंदिर आहे आपल्या प्रभू रामाचं आणि इथं जे आहे ते हनुमानाचं मंदिर आहे. तर बघा इथं खारुताई आहे. इथं मस्त ओल्या नारळाचं जे आहे ते खात आहे, ओलं नारळाचं खोबरं जे आहे ते खात आहे. सगळेजण आले म्हणून ती वरती लगेच पळून गेली. तर मस्त झाडावर जाऊन बसलेली. <clears throat> त्यानंतर मग छोट्या भावाला मुलगा झाला आहे, त्याच्यासाठी म्हटलं एक ड्रेस घेऊया, देवाच्या ठिकाणी आलो आहे तर. तर असं येल्लो आणि व्हाईटमध्ये होता. तर व्हाईट कलरचे दोघांना दोन घेतले, एक मोठ्या भावाच्या मुलाला आणि एक छोट्या भावाच्या मुलाला, असे दोघांना दोन ड्रेस घेतले. हे केरला कॉटन आहे. हे कॉटन कसं निघतं काय माहीत नाही, पण म्हटलं ठीक आहे जाऊ द्या, एक दोन वेळा घातलं तरी होऊन जाईल. आणि मुलींचे पण ड्रेस खूप छान छान होते, कॉटनचेच होते, पण कपडा क्वालिटी जेवढं पाहिजे तेवढं काय खास नव्हतं, म्हणून एक्स्ट्राचे काही पैसे वेस्ट नाही केले. थोडं थोडं सगळ्यांना घेतलं, मुलींना बँगल्स वगैरे घेतल्या आणि मुलांनाही असले शर्ट्स घेतले. तर हे सगळे साऊथ इंडियन स्टाईल्स आहे सगळं ड्रेस वगैरे इथं, त्यामुळे काय जास्त काही नाही घेतलं. आणि आपण पूजेच्या ताटावरती जे हाताने विणवलेलं ठेवतो ना, तर तसं विणवलेलं मी दोन कापडं घेतले ते गोल गोल. आणि आता हॉटेलला आलो आहे, थोडासा नाश्ता वगैरे करूया. तर हे जे आहे भोंडा आहे, मिक्स डाळीचा भोंडा वगैरे काहीतरी म्हणतात, आणि सांबार वगैरे देतात, मिक्स भाजी आहे आणि सलाड वगैरे आहे थोडंसं. तर प्रांजलला खायचा आहे डोसा आणि प्रांजलसाठी मागवला आहे डोसा आणि आम्ही खाणार आहे भोंडा. तर बघू आता कसा लागतो. टेस्टला तर छान आहे, पोट पण एकदम भरतं, पण सगळं ऑइली ऑइली खाऊन आणखीन घसा पॅक झाला आहे. त्यानंतर आम्ही दुसऱ्या ठिकाणी आलो आहे. तर सारखं फिरायचं चालू आहे आणि इथं पण आहे. इथं जे आहे ते पापनाशनम असं काहीतरी आहे. तर इथं फोटो आम्ही काढणार आहे. तर एकदा दर्शन वगैरे करून येऊ आणि मग फोटो वगैरे काढू. तर चला, सगळीकडं पायऱ्याचं आहे, पायऱ्या बिना काहीच नाही आहे, उतर चढ उतर चढ, वरती चढा खाली चढा. तर चला जाऊया आता खाली. इथं बघा एकदम डोंगरातून पाणी वगैरे पडतं छान आणि छान एकदम हे पाणी जे आहे ते कधीच आटत नाही. तर इकडं खाली पण जातात बरं का, पण आम्ही काय खाली वगैरे उतरणार नाही आहे, कारण खूप रिस्की आहे आणि आमच्यासोबत बाळ पण आहे, म्हणजे प्रांजल आहे, त्यामुळे जास्त रिस्क वगैरे नाही घ्यायचं. जेवढं बघता येईल तेवढं बघायचं. हे पाणी आटत नाही आणि लोक छान म्हणजे असं नाही का डोकं वगैरे धुत होते, पाणी पीत पण होते. आणि मग इथं आहे ना एकदम झाडाला कसं येतात, काय म्हणतात त्याला, रुद्राक्ष मणी जे आहे ते घेतलेले दोन, एकदम ताजे ताजे झाडाचे तोडलेले होते, म्हणजे ओरिजिनल होते त्यामुळे घेतले. त्यानंतर आम्ही फोटो काढले आणि मग ते चालू होतं त्या दादांचं एडिटिंग वगैरे. तर चला नंतर आपण बघूया फोटो वगैरे. प्रांजलचा एक फोटो, प्रांजलची एक फोटो फ्रेम बनवली आणि आमच्या तिघांची एक बनवली. तर त्यांचं चालू होतं एडिटिंग वगैरे करायचं. तर कसं होतं काय होतं फोटो आपण नंतर लास्टला बघूया. तर चला, इथं जे आलेलं आहे आम्ही, इथं हे पापनाशनम डॅम आहे. तर इथं सगळेजण आंघोळ वगैरे करतात. आणि मंकी बघा किती छान बसलेलं होतं. प्रांजल त्याला सारखा आवाज देत होती. प्रांजलला मंकी वगैरे बघितले तर खूप हसायला येतं. तर मस्त चालू होतं तिचं. तर खाली उतरायला लागला आम्ही, म्हणजे व्हिडिओ शूटिंग वगैरे काढायला लागले तर तो लगेच खाली उतरला. इथं पण खूप गर्दी, कोणी आंघोळ करतंय तर कोणी काय करतंय. पापनाशनम पाश सगळेजण आपलं आपलं चालू होतं. कोणी कपडे धुवायला धुत होतं, कोणी आंघोळ करत होतं. इथं खूप गर्दी होती. आम्ही काय आंघोळ वगैरे नाही केलं, थोडेसे हातपाय वगैरे धुतले. आणि शेवटचा पॉईंट होता आमचा हा पापनाश्रमचा. तर हा शेवटचा पॉईंट झाल्यानंतर आम्ही जाणार होतो तिरुपतीमध्ये खाली. आणि खूप छान वरतून असं पाणी पडत होतं <clears throat> आणि याच्या खाली सगळेजण आंघोळ करत होते. तर आम्ही सगळ्यांनी तोंडात पाय धुतले, प्रांजलने त्यांनी पण तोंडात पाय धुतलं. आणि आम्ही याच्यानंतर जाणारे आमच्या गाडीमध्ये बसून डायरेक्ट खाली तिरुपतीमध्ये आणि तिरुपतीवरून जाणारे तिरुमालाला जाणारे आणि मग तिरुमालावरून तिरुपतीला जाणारे. आणि तिरुपतीमध्ये पण खाली भरपूर असे देव आहेत, तर ते देव पण अजून करायचे आहेत. तर सगळं एक एक दिवस करूया. आणि संडेला आपली ट्रेन आहे, तर तोपर्यंत सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. तर इथं शंख वगैरे घेतला एक 500 रुपयाचा, कारण की घरात होता तो वाजत नव्हता, मग शंख घेतला एक. आणि त्यानंतर मग आम्ही आलो तिरुपतीमध्ये खाली. आणि त्या दादांनी डायरेक्ट आम्हाला भोजनालयाजवळ सोडलं. आणि मग म्हटलं आता चला जेवण वगैरे करू, कारण की भूक तर लागलेलीच होती. मस्तपैकी भात खाऊन तर खूप कंटाळा आला आहे असं वाटतंय, आता कधी भाजी चपाती खाऊया. आणि भात सांबर अजून भाजी वगैरे असते मिक्स, असं काहीतरी जेवण केलं आम्ही. भोजनालयामधून आलो आणि प्रांजलसाठी इथं एक बंदूक घेऊन आला होता एक दादा, तर बंदूक घेतली. आणि चला आता व्हिडिओला इथंच एंड करते. Bye bye.